मराठा योद्धा म्हणून ओळखले जाणारे मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीचा समारोप नाशिकमध्ये करण्यात येणार आहे जरांगे पाटील यांच्या या शांतता रॅलीची नाशिक शहरात जोरदार तयारी करण्यात आली असून नाशिक शहरातील तपोवन आडगाव नाका रविवार कारंजा या परिसरातून सी बी एसपर्यंत रॅलीचे आयोजन करण्यात आले ठिकठिकाणी स्वागत देखील करण्यात येणार आहे त्यानंतर सीबीएस येथील चौकात मनोज जरांगे हे मराठा समाजाला संबोधित करणार आहे या संदर्भात अधिक माहिती मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे तेरा ऑगस्ट सकाळी अकरा वाजता साधुग्राम तपोवन येथून रॅलीला सुरुवात होईल रॅली तपोवनातून आडगाव नाका निमाली पंचवटी कारंजा मालेगाव स्टँड मालेगाव स्टँडवर वर पाटलांचं भव्य स्वागत होणार आहे त्याच्यानंतर तिथून रविवार कारंजा ंजावरून रेडक्रॉस सिग्नल वरून मेहर मेर वरून सीबीएस कडे ह्या रॅलीच प्रस्थान असणार आहे आणि ह्या रॅलीमध्ये सगळ्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे बाहेरून आलेल्या सर्व समाज बांधवांच्या नाश्त्याची पाण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे त्याच्यानंतर साधारण तुम्ही विचारलं किती लोक येऊ शकतात साधारण दहा बारा लाखापेक्षा जास्त समाज बांधव ग्रामीण भागातून ज्या प्रमाणात जी तयारी सुरू आहे आणि ज्या प्रमाणात आम्हाला त्यांनी गाड्यांचे आकडे दिलेले आहेत त्याच्यावरून दहा लाखापेक्षा जास्त समाज बांधव नाशिक शहरातल्या शांतता रॅलीसाठी येणार आहेत आणि त्याच्या निमित्ताने सगळी पूर्व तयारी म्हणून जिल्हा प्रशासनाने सुद्धा आम्ही सगळा पत्रव्यवहार करून त्यांनी सुद्धा त्यांच्या बाजूने तयारी केलेली आहे आणि नाशिक जिल्हा सकल मराठा समाजाच्या नियोजन समितीने आपल्या बाजूने जी जी तयारी करायची असेल ती ती सगळी केलेली आहे माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण आपल्या गाडीमध्ये आपल्या कुटुंबातील मुलं महिला बायको आई फक्त घरात एक माणूस शिल्लक ठेवून सगळ्यांनी त्याच्याबरोबर पाण्याच्या बोटल आपलं स्वतःच जेवण सगळं घेऊन बरोबर छत्री सुद्धा असू द्या आणि या सगळ्या पद्धतीने आपण सगळ्यांनी ग्रामीण भागातील सगळ्या बांधवांनी शेतकरी बांधवांनी तसेच शहरातील सगळ्या इंडस्ट्री मधल्या एम आय डी सी काम करणाऱ्या सगळ्या समाज बांधवांना आव्हान आहे तसेच सगळ्या व्यवसायातील डॉक्टर असतील वकील असतील सगळ्या समाज बांधवांनी एक दिवस चार पाच तासाचा वेळ काढून या रॅलीमध्ये सहभागी व्हावण्याचं आवाहन आम्ही करत आहोत आखो की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय यहाँ आँखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं मोतिया बिंदु काज साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक ग्लेशियर तरीके से होता है आँखों की सभी समस्याओं पर अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय साई मंदिर के पास गजानन नगर टी पॉइंट अजनी नागपुर डायल करें छह सात आठ पाँच दो शून्य शून्य या माधव नेत्रालय प्रीमियम सेंटर वासुदेव नगर मेट्रो स्टेशन के पास हिंगना टी पॉइंट नागपुर डायल करे तीन पाच शून्य दो तीन शून्य शून्य